बेकायदेशीररित्या विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या कंटेनरला पोलिसांनी पाठलाग करून पकडले. सुमारे 63,04,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. दिनांक 17/6/2025 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गोपनीय माहिती मिळाली की गोवा राज्यातून धुळे शिरपूर मार्गे गुजरात राज्याकडे एक टाटा कंपनीचा ट्रक मॉडेल क्रमांक 1916 MH 13 DQ 9665 या वाहनामध्ये बेकायदेशीररित्या विदेशी दारूचे खोके भरले असून सदर वाहन हे धुळ्याकडून जात आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरचे वाहन पकडून खात्री करून पुढील कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने सदरील वाहन हे नवगाव गावाजवळ थांबवून चालक व एक इसम यांना नावगाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव सुधाकर राजाराम माने, वय 50, धंदा शेती, राहणार मुक्काम पोस्ट साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. दुसरा इसम विनायक शिवाजी सपताळे, वय 26, धंदा ड्रायव्हर, राहणार रडडे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असे सांगितले. या कारवाईमध्ये सुमारे 63,04,000 रुपयाचा मुद्देमाल दारूसाठा जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार साहेब इत्यादींनी केली.
गोपनीय माहिती मिळाली होती, गोवा राज्यातून अवैध दारू ही गुजरात राज्याकडे धुळे मार्गे जाणार आहे. त्या पद्धतीने नाकाबंदी लावली असता माहितीमध्ये मिळालेले टाटा कंपनीचे कंटेनर हे जेव्हा नगावजवळ आम्हाला सापडले, त्याच्यातील आरोपींना, त्याच्या ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराला विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यांच्या समक्ष गाडीतील मुद्देमाल चेक केला असता गाडीमध्ये रॉयल ब्ल्यू माल्ट विस्की नावाचे दारूचे बॉक्स मिळून आले. एकूण 950 बॉक्स आहेत. 41 लाखाचा अंदाजे मुद्देमाल आहे आणि 22 लाखाचे कंटेनर, असा एकूण 63 लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून याच्यातील तयार करणारे व विकत घेणारे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.